महाराष्ट्र माझा न्यूज बातमीचा दणका. विंचूरला महामार्गावरील खड्डे बुजविले. गेल्या काही दिवसांपूर्वीच निफाड ते विंचूर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने बातमी लावली होती. तेव्हा खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने आता खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे येवला लासलगाव मतदारसंघात येत असून विंचूर येथे बांधकाम विभाग खड्डे बुजविण्याचे काम करत आहे. लासलगाव येवला मतदारसंघातील बहुतेक रस्त्यावर खड्डेच खड्डे असताना नागरिकांनी वारंवार मागणी करूनही खड्डे बुजविले जात नव्हते. उद्या उपमुख्यमंत्री येत असल्यामुळे हे सर्व होत आहे असे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. दर दोन महिन्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी येवला लासलगाव मतदारसंघामध्ये येत राहावे व रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे काम होत राहील अशी मिश्किल चर्चा सर्वसामान्य नागरिक करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.